नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत साधा सोपा आणि चवीला अतिशय चमचमीत असा मसूर भात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. कढईमध्ये साधारण 3 चमचे तेल घेतलेले आहे. त्यामध्ये 1 चमचा जिरं घातलेला आहे आणि सर्व खडे मसाले घालून घ्यायचे आहे. त्यामध्ये चक्रीफूल, मिरं, लवंग आणि दालचिनी घालून घेतलेली आहे. मसाल्याचा वेलदोडा घालून घेतलेला आहे आणि आलं लसणाची पेस्ट घातलेली आहे. आता सर्व मिश्रण तेलावर व्यवस्थितपणे परतून घ्यायचे आहे. उभा चिरलेला एक टोमॅटो घालून घेऊया. 2 उभे चिरलेले कांदे घालून घेऊया आणि मिश्रण व्यवस्थितपणे साधारण 5 मिनटं तेलावर परतून घेऊया. मैत्रिणींनो, चॅनलला जर अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. इथे झाकण ठेवून साधारण 5 मिनटं आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता कांदा आणि टोमॅटो व्यवस्थितपणे तेलावर शिजलेला आहे. आता साधारण 1 वाटी अख्खा मसूर आपल्याला इथे घालायचा आहे. हा मसूर मी साधारण 2 तास पाण्यामध्ये भिजत घातलेला होता. मसूर आता आपल्याला व्यवस्थितपणे भाज्यांमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. त्यामध्ये 1 चमचा हळद घातलेली आहे, 2 चमचे लाल तिखट पावडर घातलेली आहे आणि मिश्रण व्यवस्थितपणे तेलावर परतून घ्यायचे आहे. मैत्रिणी, मला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर व्हिडिओ लाईक आणि शेअर नक्की करा. 1 ग्लास पाणी घातलेले आहे आणि साधारण 5 मिनटं मसूर आपल्याला व्यवस्थितपणे शिजवून घ्यायचा आहे. मसूर इथे व्यवस्थितपणे शिजलेला आहे. आता यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला घालून घेऊया आणि 2 वाटी भिजवलेला तांदूळ घालून घेऊया. इथे मी इंद्रायणी तांदळाचा वापर केला आहे. तांदूळ व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊया. आता यामध्ये साधारण 4 कप पाणी घालून घेऊया. जर 2 वाटी तांदूळ असेल तर 4 वाट्या पाणी घालून घ्यायचे आहे आणि भात व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊया.
फ्रेश कोथिंबीर घालून घेऊया आणि चवीपुरते मीठ घालून घेऊया. आता साधारण 15 मिनटं भात आपल्याला व्यवस्थितपणे शिजवून घ्यायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता भात आपला व्यवस्थितपणे शिजलेला आहे. तर मैत्रिणींनो, ही रेसिपी तुम्ही नक्की करून पहा आणि कमेंटमध्ये मला कळवा तुम्हाला ही रेसिपी आवडली की नाही ते.